अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री gurucharitra adhyay 14. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य लेखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करियती विशेखा एक चित्त परियेसा. जय जय योगीश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होय आम्हासी. उदरवितेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तरावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण. गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषनी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त वरी वंशी माझी प्रीती तुजवरी. ऐकोनी श्री गुरूंचे वचन सायंदेव विप्र करी नमन, माथा ठेवूनी चरणी न्याय सिद्धा झाला पुन्हा पुन्हा. जय जय जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा अगोचर तुझा महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्म विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तरावया तुझा महिमा वर्णावयासी. शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ती कृपा करणे गुरुमूर्ती. वंश परंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इहसौख्य पुत्र पौत्री उपरी द्यावी सद्बुद्धी. ऐसी विनंती करुणी पुनरपि करुणावचनी, सेवा करीतो द्वार येऊनी महाक्रूर असे. प्रति सत्वरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोले तसे मजासी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती अभ्यंकर आपुले हाती, विप्र मस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवन भेटावे. संतोषोनी प्रिय भावे पुनरपि पाठविला आम्हापाशी. जववरी तू परतोनी येसी असो आम्ही भरवसी, तुवा आली या संतोषी जाऊ आम्ही इथोनी. निजभक्त आमचा तू होसी, परंपरा वंशवंशी, अखिलाभीष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझी बहुत. तुझे वंश पारंपरी सुखे नांदती पुत्र पुत्री, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होते शतायुषी. ऐसा वर लाधोन निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवन गेला त्वरित तया जवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जहाला. विमुख होऊन गृहात गेला यवन कोपत, विप्र जहाला भयंचकित मनी श्री गुरुसी ध्यातसे. कोप आलिया ओळंबियासी केली स्पर्श अग्निसी, श्री गुरुकृपा होय ज्याची काय करील काय करील क्रूर दुष्ट. गरुडची पिलियासी सर्प तो कवने परिग्रासी. तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय ज्याची कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण त्याची कैचे भय दारुण. काळ मृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्याची नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरु कृपा होय ज्याची होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुपुष्टी केली भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय ज्वाला होय त्यासी जागृत होऊन परियेसी. प्राणांतक वेतेसी कष्ट तसे तयेवेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करीतो अवय पाही विप्र एकापणासी. स्मरण झाले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. येथे पांचारिले कवनीत त्वरित परतोनी. वस्त्रे भूषणे देवोनी निरोप देतो तयेवेळी. संतोषेने द्विजवर आला ग्राम वक्त्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूंचे चरणदर्शना. देखोनिया श्रीगुरुसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुंसी सांगे वृत्तांत आद्यंत. संतोषने श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोनी श्रीगुरूंचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरण विणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू. उद्धारावया सगरासी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सर्व येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरुसी विनय विप्र भावेसी. संतोषनी विनयसी श्रीगुरु म्हणित तैवेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरापि तुम्हा दर्शन देणे सत्वरी पंचदंशी. आम्ही तुमचे गावा समीपत वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रांत मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तैवेळी. सैसे परी संतोषोने श्रीगुरु निघाले तेथोनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुसी त्यासी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांग गुरुचरित्र कामधेनू. सिद्ध मुनी विस्तारून सांगे नामकरणी कस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्रा पारू. मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळिक हो. इति श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू. नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासन सायंदेव वरप्रदान नाम चतुर्दशाध्याय गूढः. श्री गुरुदत्तात्रय समर्पणस्तु. श्री गुरुदेव दत्त.